श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ह्या बाईला खूप सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. मणी गोल्डन कलरचे मणी लावून आपण बाईला खूप सुंदर अशी डिझाईन आज करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे गोल्डन मणी मी घेतलेले आहेत. यासाठी मी छोटे गोल्डन मणीसुद्धा घेतलेले आहे व हा गहू मणी आहे. आपण हे सर्व मणी आरीवर्कसाठी वापरत असतो. खूप सुंदर अशी आज आपण बाहीला डिझाईन करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, हे गोल्डन मणी आहेत. हा सुई दोरा घेतलेला आहे आपण. खूप सोप्या पद्धतीने आपण येथे डिझाईन करणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आपण आता डिझाईन करूया. हा आपण एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने गोल्डन मणी असा व्यवस्थित ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आपण सुई दोरा व्यवस्थित असा सुईतून दोरा ओवून घ्यायचा, म्हणजे हा मणी या मण्याला इथे गाठ बसते. त्यानंतर ना आपण एक मोठा मणी ओवून घ्यायचा. त्यानंतरनं आपण दुसरा गहू मणी ओवून घ्यायचा. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज ही बाहीची डिझाईन दाखवणार आहे. ज्या महिला आरीवर्क करतात त्यासुद्धा ही डिझाईन वापरू शकतात. खूप सुंदर अशी डिझाईन मी करून दाखवलेली आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला आत्तापर्यंत ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, या पद्धतीने आपण हे मणी असे येथे शिवून घ्यायचे आहेत. हा दोरा मी चाहेरी घेतलेला आहे, म्हणजे लवकर तुटत नाही. हे पहा, या पद्धतीने आपण असे ठराविक अंतर सोडून हे मणी असे बसवून घ्यायचे. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने ही डिझाईन मी करून दाखवलेली आहे. यासाठी छोटा गोल्डन मणी सुरुवातीला ओवलेला आहे, त्यानंतर मोठा गोल्डन मणी ओवला आहे, त्यानंतरनं 3 गोल्डन मणी ओवून घेतलेले आहेत. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने अशी आज ही डिझाईन मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बाहीच्या वेगवेगळ्या डिझाईन करून दाखवलेल्या आहेत व ताटावरचे रुमाल व पाटावर अंथरण्यासाठी रुमाल कसे शिवायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की पाहू शकता. डेली यूजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र कसे घरच्या घरी तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने हे असं ओवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे.
ब्लाऊजसाठी पॅच घरच्या घरी कसे तयार करायचे कमी वेळात व कमी साहित्यामध्ये याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. खूप सोप्या पद्धतीने मी वेगवेगळ्या प्रकारचे पॅच तयार करून दाखवलेले आहेत. दरवाजाला लावण्यासाठी तोरण कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही पहा. ब्लाऊज शिवून जे आपल्याकडे शिल्लक कापड राहते त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे शिवायचे बनवायचे त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. लोकरीचे तोरण, मण्यांचे तोरणसुद्धा मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेले आहेत, सोप्या सोप्या पद्धतीने सहज जमतील असे. हे पहा, ही अशी आपण बाही शिवून घेतलेली आहे व त्यावरती ही डिझाईन तयार केलेली आहे. सुरुवातीला बाही शिवून तयार करून घ्यायची, त्यानंतरनं डिझाईन करायची व नंतरनं ती आपण ब्लाऊजला शिवू शकतो. हे पहा, या पद्धतीने आजची ही गोल्डन मण्यांची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने मी हे मणी असे बसवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. ही अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. खूप सुंदर अशी ही डिझाईन आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.